धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
शहापुरात खर्डी वन विभागात लाचलुचपतचा पर्दाफाश. दोन अधिकारी दोन लाखांची लाच घेताना रंगेहात अटकेत, काही कर्मचारी फरार. विचारमंथन वृत्तसेवा, प्रशांत गडगे. शहापूर तालुक्यातील खर्डी वन विभागाच्या हद्दीत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी यशस्वी सापळा कारवाई करत मोठा भ्रष्टाचार उघडकीस आणला आहे. या कारवाईत वन विभागातील दोन अधिकाऱ्यांना तब्बल दोन लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. ही सापळा कारवाई सुमारे दीड तासापूर्वी करण्यात आली असून या प्रकरणातील काही कर्मचारी घटनास्थळावरून फरार झाल्याची माहिती आहे. सध्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून पुढील तपास सुरू आहे. जरी अद्याप एसीबीकडून अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नसली तरी खात्रीलायक सूत्रांनी या कारवाईस दुजोरा दिला आहे. या प्रकरणामुळे वन विभागातील भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या घटनेबाबतचे सविस्तर वृत्त लवकरच.